नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ईडब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ. वैद्यकीय अभ्यासक्रमात ईडब्ल्यू एस विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारनं वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलाय. यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, ते होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालय जमा करतात. त्यामुळे आता विद्यार्थ्यांकडून पन्नास टक्केच रक्कम प्रवेश यावेळी घेणं अपेक्षित आहे, असा निर्णय शासनानं घेतलाय. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होतं ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनानं घेतला आहे.
नमस्कार, मी सिद्धेश रामाणे. माझे वैद्यकीय शिक्षण अभ्यासक्रम सुरू आहे, तर त्यासाठी मी महायुती सरकारचे खूप खूप आभार मानतो. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शिष्यवृत्ती या योजनेअंतर्गत मला खूप खूप फायदा झाला आहे. त्यामुळे मला फीमध्ये भरपूर सवलत मिळाली आहे. या योजनेमुळे खूप फायदा होत आहे, त्यामुळे मला त्या गोष्टीचा खूप फायदा झाला आहे. तर त्यासाठी मी या सरकारचे खूप खूप आभार मानतो आणि म- महायुती सरकारने अशा खूप साऱ्या योजना आणल्या आहेत, त्याचे आपल्या सर्व नागरिकांना त्याच्या त्या योजनेचा खूप फायदा होत आहे.
नमस्कार, माझे नाव सिद्धांत जाधव. मी यावर्षी वैद्यकीय शिक्षण वैद्यकीय शि- अभ्यासक्रम शिक्षण करत आहे. या महायुतीच्या सरकारात मला माझ्या खूप माझ्या शिक्षण सवलतीमध्ये मला खूप खूप सवलत भेटली आहे. त्या तर मी या महायुतीचे या महायुतीच्या सरकाराचे खूप खूप आभारी आहे. या अगोदरच्या सरकार सरकारी अ, सरकार असताना आम्हाला काही सवलती मिळाल्या नव्हत्या, पण या महायुतीच्या सरकारामध्ये खूप खूप सवलती मिळाल्या आहेत. तरी या महायुतीच्या सरकाराचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
यंदा सार्वजनिक गणेशोत्सवात साकारणार आगळावेगळा ठाणे बदलते देखावा. स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळाचा उपक्रम. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना अभिप्रेत असणारं ठाणे बदलतंय. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर नगरातील सार्वजनिक उत्सव मंडळानं आपल्या चोपन्नाव्या वर्षी गणेशोत्सवानिमित्त ठाणे बदलतंय या विषयावर आगळा वेगळा देखावा साकारलाय. शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी आयोजित केलेला ठाणे बदलतंय या वर्षभर चालणाऱ्या ठाणे बदलतंय प्रचार प्रसार उपक्रमाची सुरुवात शनिवार सात सप्टेंबर ते मंगळवार सतरा सप्टेंबर या कालावधीत नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान पद्धतीनं देखाव्यानं होणार आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या ठाणे नगरातील ठाणेकर हे उत्सवप्रिय, शांतताप्रेमी, संयमी, आनंदी, हौशी आणि स्वभावाचे आहेत. शहराच्या भौगोलिक आणि वैचारिक विकासात त्यांचा वाटा मोलाचा आहे. ठाण्याची नव्या युगाकडे होणारी प्रगतिशील वाटचाल, जागतिक पातळीवर सुरू असणाऱ्या विकास कार्यात आपल्या ठाणे शहराचा सहभाग, सर्वांगीण स्वरूपाची उच्च मूल्ये या देखाव्यात दिसणार आहे. आता तर ठाणे हे स्थानक एक गजबजलेलं रिअल इस्टेट हॉटस्पॉट म्हणून उदयास येत आहे. येत्या काळात सर्व पातळीवर बदलणाऱ्या ठाण्याचा वेध घेतला जातोय. या बदलांना नेमकेपणानं टिपण्यासाठी दिलीप बारटक्के यांनी गणेशोत्सवात देखाव्याचं समयोचित आयोजन केलंय. या संदर्भात आज पत्रकार परिषद पार पडले. यावेळी शिवसेना गटनेते व माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर नगर सार्वजनिक उत्सव मंडळ या मंडळाला चोपन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि ह्या मंडळाचा ठाणे शहराला चांगला परिचय आहे. कारण कारण या उत्सव मंडळाच्या काळामध्ये धार्मिक का कार्य करत असताना विविध सामाजिक, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि आरोग्यदायी असे वेगवेगळे उपक्रम या मंडळाच्या माध्यमातून गेली चोपन्न वर्ष उपक्रम उपक्रम होत आहेत. त्याचा आम्हाला अभिमान आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या ह्यांना अपेक्षित असं ठाणं व्हावं त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या कर्तृत्वातून येत्या काही काळा वर्षामध्ये जे वे विविध उपक्रम सुरू आहेत त्याचा लाभ ठाणेकरांना होणार आहे. ठाणेकरांमध्ये ठाण्यामध्ये राहण्यासाठी एक ठाणे शहर पसंतीचं शहर म्हणून काही सर्वेक्षणामध्ये लक्षात आलेलं आहे आणि त्या दृष्टीने ठाण्याची लोकसंख्या प्रचंड वाढत आहे, त्यांच्या समस्या आहेत, त्या दृष्टीने आत्ता नियोजन करून मुख्यमंत्री ठाण्याचे ठाण्याचे मुख्यमंत्री ठाण्याचे झाले किंवा ठाण्याच्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा सूत्र हातात घेतली एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यानंतर शहराबद्दल जी असलेली आपुलकी, प्रेम, जिल्ह्याबद्दल लोकांची अपेक्षा या पूर्ण करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत आहेत. त्या दृष्टीने मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहेत, आरोग्याच्या दृष्टीने काही योजना चालू आहेत, समाजासाठी विविध समाजातील विविध घटकांसाठी योजना सुरू आहेत आणि सर्वांपर्यंत हे सरकार पोचण्याचं काम करत आहे, त्यांना लाभ देण्याचं काम करत आहे, त्यांना लाभार्थी करून घेण्याचं काम करत आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. म्हणून आम्ही ह्या वर्षी मंडळाने निर्णय घेतला की ठाणे बदलतंय बदलतंय ही प्रक्रिया सतत चालू होणार आहे आणि म्हणून गणेश ह्या गणेशोत्सवापासून आपण आपण सर्व आम्ही मंडळी येत्या संपूर्ण दोन तीन चार महिन्यामध्ये हा उपक्रम सुरू ठेवणार आहोत आणि त्याची जनजागृती, त्याचा प्रचार प्रसार आम्ही लोकांपर्यंत करणार आहोत. आणि नक्कीच आहे की आम्हाला एक मंडळाला अभिमान आहे की आम्ही हे असे गेले जे काही उपक्रम घेतलेले आहेत त्याचं त्यापैकी हा एक उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये हा उपक्रम उपक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मला ह्या सावरकर नगरचा महाराजा या मंडळाची ओळख आहे महाराजा म्हणून, आणि मंडळाबद्दल सांगायला मला अभिमान वाटतोय की वागळे इस्टेट भागात ह्या मंडळाचं एक नाव आहे. सामाजिक उपक्रम राबवणारं हे मंडळ आणि समाजाचं हित काय आहे हे लक्षात घेऊन आम्ही ह्या अकरा दिवसामध्ये आरोग्य शिबिर असेल, चष्म्याचं शिबिर असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, या आरोग्यविषयक आम्ही गोष्टी ह्या अकरा दिवसात राबवतो आणि बेरोजगारांसाठी रोजगार मेळावा पण या ठिकाणी आम्ही आयोजित करतो. समाजाला जे उपयोगी पडणारे अशा गोष्टी आम्ही मुलांसाठी पण असेल की निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, ह्या स्पर्धा राबवून मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम या मंडळामार्फत आम्ही नेहमी करत असतो आणि यापुढेही करत राहू.
सार्वजनिक उत्सव मंडळ धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक असे देखावे करत असतो, पण यंदाचा हा देखावा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेतून कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्रामध्ये सावरकर नगरमध्ये करत आहे. आणि खऱ्या अर्थाने आपली व्यावसायिक, सामाजिक सगळी उन्नती झाली, पण विकासात्मक उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून हा देखावा आम्ही सादर करत आहोत.
ठाणे संभाजी ब्रिगेडच्या आतापर्यंतच्या वाटचालीत पत्रकारांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेड पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच पुढाकार घेत राहील असं आश्वासन विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील यांनी दिलंय. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सन्मान सोहळा क्रियाशील कार्यकर्ते आणि पत्रकारांच्या गौरव समारंभात डॉक्टर योगेश पाटील बोलत होते. राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पाटील यांचा तीन सप्टेंबर हा जन्मदिवस संभाजी ब्रिगेडतर्फे कार्यकर्त्यांचा सन्मान दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. याचं औचित्य साधून यावेळी संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागातर्फे ठाणे शहरातील अकरा पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. त्यात ठाणे वैभवचे उपसंपादक आणि ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सामनाचे राजेश पोवळे, पुढारीचे दिलीप शिंदे, मुंबई चौफेरचे संजय भालेराव, ईटीव्हीचे मनोज देवकर, एबीपी माझाचे अक्षय भाटकर, टीव्ही नाईनचे गणेश थोरात, पुढारी वृत्तवाहिनीचे निकेश शार्दूल, स्थानिक एस नाईन वृत्तवाहिनीच्या संपादिका अनघा सुर्वे, सारिका साळुंके, चौफेर दृष्टीचे अमर राजभर यांना यावेळी सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमात शिरीन रेहान शेख यांची कौसा तालुका महिला अध्यक्षा आणि शकिला शेख यांची मुंब्रा विभाग महिला आघाडीच्या कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. मराठा सेवा संघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मंगेश आवळे यांचं समयोचित भाषण झालंय. सर्वश्री संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील आणि अमित केरकर, ठाणे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर पवार, महिला आघाडीच्या ठाणे जिल्हाध्यक्षा चारुशिला पाटील, विभागीय उपाध्यक्षा जुनेद अन्सारी, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रशांत गिरी, ठाणे महिला अध्यक्षा आरती रामटेके व्यासपीठावर उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.